gavchagondhal सगळ्यात भारी, gavchagondhal सगळ्यात भारी.
सागर, बघ मी तुला एकच सांगतोय, जर का माझ्या संग दोस्तीत कुस्ती जर करण्याचा प्रयत्न केला तर या दादा इतका वाईट कोण नाही.
आत्ताच्या पुरतं नाही, कायम तुलाच तोडायचंय काय? तूच तोड, मी तोडणार नाही.
मी पण तुम्हाला संध्याकाळी खायला देत नसती.
का देत नाही?
पुढारी घरातले काम करत नाहीत वय, त्यांना अन्न खायला लागत नाही का?
नाही नाही, तुम्ही लय सुंदर दिसताय.
खरं का काय?
हो.
खरं बोलताय तुम्ही?
अहो, काय सांगायचं,
बघा नाही तर मला चढावता झाडाव हरभऱ्याच्या.
बरं तरी अहो अख्खा गाव तुमच्यावर फिट आहे.
काय?
अहो, एक जण तर काय म्हणावं काय, आता तात्याचा काय नाद करत बसलाय, पांढरे केसावर जाऊ नको म्हणला, तू दुसरा म्हणला काय, अरे म्हणला कलप जर केला ना कलप तरण्याला फिकत कधी दिल्यात का तुम्ही मला कधी पैसे आतापर्यंत?
अहो अर्जुन दादा, तुमचं बार माहितीच आहे, उठरा चिंता आणि तोच पैसे मागायचा तुम्हाला धंदा आहे.
हे कोणी असं?
दुसरं नाही काय तुमच्याकडे? पैसे दिला तरच माणूस गोड आहे, नाही तर 6 महिने गोड. जा निघा.
हे कोण असं चांगलं बोललं की जमतंय नाकाला?
काय झालंय, काय झालंय दादाला, काय झालंय?
अहो सागर दादा, असं करताय बायांवानी तुम्ही? त्यांची नसबीस चेक करा की एकदा.
अहो नस केली की चेक म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं, गेला का काय अर्जुन दादा?